उमरखेड तालुक्यात रविवारी अचानक आलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेकडो हेक्टर पिकांचं मोठं नुकसान झालं. अचानक आलेल्या गारपिटीमुळे गावातील घरं देखील उजाडली तर अनेक जनावरं जखमी झाली.
उमरखेड तालुक्यात संध्याकाळच्या सुमारास अचानक आलेल्या अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीनं शेकडो हेक्टरमधील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अचानक आलेल्या या गारपिटीनं नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. गारांच्या तडाख्यानं अनेक जनावरे जखमी झाली तर तूर, हरभरा, गहू आणि ज्वारी या पिकांचं अतोनात नुकसान झालं. या अचानक आलेल्या गारपिटीनं शेतकऱ्यांची पुरती तारांबळ उडाली. दुपारनंतरची वेळ असल्यानं सर्व जनावरे खुल्यावर होती, त्यामुळं गारांच्या तडाख्यातून अनेक जनावरे जखमी झाली. यामध्ये अनेक घरांचं देखील नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. या गारपिटीचा सर्वात जास्त फटका तालुक्यातील मतखंडातील चातारी, कोपरा, बोरी आणि माणकेश्वर, सावळेश्वर या गावांना बसला असून गहू, हरभरा, ज्वारी पिके पूर्णतः उद्ध्वस्त झाली.